महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, सोयाबीन आणि कापसासह सर्वच पिकांना उच्च प्रतीचा भाव देऊ, असे अनेक आश्वासन निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं दिले होते. दिलेले आश्वासन सरकारने पूर्ण केले नाही. नुकताच अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहात मांडला. दिलेले आश्वासन पाण्यात विरघळले. आता स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झालेली आहे. रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात हजारो शेतकरी मुंबईच्या दिशेने चाल करणार. पीक विमा भाववाढीसाठी शेतकऱ्यांना कंपाऊंड, नाफेड चुकारे. हजारो शेतकरी मुंबईच्या अरबी समुद्रात आपले सातबारा बुडवून सरकारचे लक्ष वेधून धरणार.
हक्काचा पीक विमा, कर्जमुक्ती, सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 भाव फरक, शेतीला मजबूत कंपाऊंड, चुकारे मिळाले पाहिजे, ठिबक सिंचनचं अनुदान अजूनपर्यंत मिळालं नाही. या मागण्या घेऊन आम्ही 18 तारखेला मुंबईला जाणार आणि 19 तारखेला आम्ही मुंबईमध्ये हे सगळे कोरे सातबारे घेऊन आमचे सातबारे काढणार आणि हे सातबारे आम्ही अरबी समुद्रामध्ये बुडवणार आहोत आणि सरकारला सांगणार आहोत की आम्ही कर्जमुक्त स्वतःला घोषित केलेलं आहे.